लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्रियाताई म्हणतात एक नंबर, लाईक डन केलं, धन्यवाद. आणि प्रियाताई म्हणतात जेवण झाले का दादा? हो ते जेवण झालं. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा प्रियाताई. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि प्रियाताई बरं दादा. प्रियाताई खूप धन्यवाद, आपण लाईव्हमध्ये आलात तर खूप छान वाटलं. आणि प्रियाताई म्हणतात तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दादा. खूप खूप धन्यवाद प्रियाताई.
प्रियाताई, आपण व्हिडिओ पाहतात त्याबद्दल धन्यवाद आणि हा लाईव्हला पण सपोर्ट करतात आपण. आणि प्रियाताई म्हणतात, कसे आहात दादा? तर प्रियाताई, मी छान आहे, आपण कसे आहात? प्रियाताई, तब्येत कशी आहे आपली आता? आणि प्रिया ते आता कसं झालंय, जुने यूट्यूबर आता कमी झालेले आहेत. पहिले जे जुने होते ना यूट्यूबमध्ये ते आता कोणच नाही राहिलं. आता सर्व नवीन आलेत आता. आणि प्रिया ते म्हणतात, धन्यवाद नका म्हणून दादा, व्हिडिओ वेळ मिळेल तेव्हा बघते. होत आहे ते ते तर बरोबरच आहे. वेळ मिळेल तसा व्हिडिओ पाहतात, पण पाहतात ताई. आणि कसं आहे प्रियाताई, आणि माझं काय व्हायला लागलं आता, वॉच टाईम खूप कमी व्हायला लागला रोजचा. वीस घंटे वॉच टाईम कमी व्हायला लागलेला आहे. आणि प्रियाताई म्हणतात, हो बरोबर आहे, जुने पण आहेत ते पण येत नाहीत. हो ना ताई. आणि कसं आहे, काहींनी चॅनलसाठी खूप मेहनत घेतली, खूप म्हणजे खूप मेहनत घेतली आणि चॅनल सोडून दिलं. पण कसं आहे, आपलं चॅनल चालू ठेवायचं, कारण आपली चॅनल हे आपली ओळख असते. आणि कसं असतं, आपलं चॅनल पुढे आपली प्रगतीसुद्धा करू शकतो. यूट्यूब यूट्यूबमधनं जरी नाही प्रगती झाली. आणि प्रियाताई म्हणजे सकाळी पण लाईव्ह घेत जा दादा. तर प्रियाताई, आता माझं चॅनल खूप म्हणजे खूप असं व्हायरल झालेलं आहे. त्यामुळे कसं मी यूट्यूबकडून मला पेमेंटची काही अपेक्षा नाही, कारण या चॅनलने मला खूप काही असं दिलेलं आहे. खूप छान ताई दादा भेटलेत मला लाईव्हमधून. आणि यूट्यूबमधनं कसं असतं, डिप्रेशनमध्ये जातो माणूस सारखं लाईव्ह घेऊनसुद्धा. एक ना एक दिवस तरी चॅनल मोनोटायझेशन होईल, कारण हे सोशल मीडिया आहे, ते कधी प्रगती होईल ते सांगता येत नाही. त्यामुळे आपलं काम करत राहायचं, व्हिडिओ टाकत राहायचे, लाईव्ह घेत राहायची. ज्या चॅनल मोनोटायझेशन होईल त्याच होईल. पण आता रोजचं वीस घंटे कमी होत आहेत होत आहेत माझे, तर मी वॉच टाईमची काही काळजी करत नाही. आणि प्रियाताई म्हणतात, पेमेंटचं नाही म्हणत मी, मोनोसाठीच म्हणत होत आहे. प्रियाताई, मोनोसाठीच मी लाईव्ह घेतोय. आता बघू, आता दिवस एक एक दीड तास तरी सकाळी आणि दीड तास संध्याकाळी अशी लाईव्ह चालू करावी म्हणतोय. सायलेंट का लाईव्ह हो ना. आणि प्रियाताई म्हणतात, चालू करून ठेवत जा फक्त. होत आहे, चालूच करून ठेवतो. पण कसं आहे, आपल्या लाईव्हला जे येतात ना त्यांना पण सपोर्ट केलं की ते लगेच लाईव्हला येतात, तेवढंच वॉचिंग वाढतं. आणि कसं ठराविक टायमिंग ठेवला ना की सर्वजण येतात. आता मी काय केलं आहे, दहा ते साडे अकरापर्यंत लाईव्ह ठेवली आहे.
आता कसं पहिले दिवस गेलेत, आता पहिले जुने दिवस खूप लाईव्हला येत होते, गर्दी असायची पहिली. आणि कसं असतं, यूट्यूब यूट्यूबला वेळ देऊनसुद्धा चालत नाही, कारण आपले घरचे कामं पण बघावे लागतात. आणि कसं आहे, यूट्यूबला वेळ देऊन वेळ तर वायाच जातं, पण आता यूट्यूबवर सुद्धा भरोसा ठेवून काही नाही उपयोग ताई, कारण आता चॅनल पटापटा डिलीट व्हायला लागलेत, आता चांगले चॅनल डिलीट व्हायला लागलेत. त्यामुळे आपलं लाईव्ह घेत राहायची, व्हिडिओ बनवत राहायचे, बस एवढंच आता ठेवलं आहे. एक छंद म्हणून चॅनल चालू ठेवणार आता, जास्त टेन्शन घेऊन काहीच नाही. आणि प्रियाताईमध्ये आता सर्वांचे मोनो झाले, अजून कोण येत नाहीत. आणि प्रियाताई कसं आहे माहिती आहे का, चॅनल मोनो होणं महत्त्वाचंच आहे, त्या प्रम त्याचप्रमाणे शंभर डॉलर हे पूर्ण होणे महत्त्वाचे आहे. आणि त्यापेक्षा प्रत्येकाच्या मनामध्ये आपलं चॅनलचं नाव निर्माण होणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि कसं प्रियाताई, तुम्ही तर जुनेच जुनेच आहात आणि तुमच्या चॅनलचा लोगोसुद्धा तोच आहे, त्यामुळे कसं तुमचं चॅनलचं नाव बघितले की बरोबर सर्वांना आठवतं की प्रियाताईचं चॅनल आहे. आणि आपण चॅनलचा लोगोसुद्धा बदलला आणि मी सुद्धा चॅनलचा लोगो नाही बदलला, तेच ठेवले लोगो. आणि आज या छोट्याशा आपली चिमणी चॅनलने माझं नाव खूप म्हणजे खूप असं प्रसिद्ध केलं आहे. मला एवढंच पाहिजे, मोनो काय एक ना एक दिवस होईलच. लाईव्हला जर वॉचिंग आले ना जास्त की मोनोटायझेशन होईल. फक्त आपले व्हिडिओ बनवायचे सोडायचे नाहीत. व्हिडिओ जर बनवलं बनवायचे सोडून जर दिलं तर आपली ओळख ओळखच बंद होऊन जाते. त्यामुळे मी लाईव्हला जास्त महत्त्व देत नाही, व्हिडिओ बनवत राहतो. कधी काय प्रगती होईल ते सांगता येत नाही. आणि प्रियाताई आपण तर आणि प्रियाताई म्हणतात मला मला पण कंटाळा आला आहे, आता व्हिडिओ व्हायरल होत नाही. तर प्रियाताई कसं माहिती का, व्हिडिओ व्हायरल हो अगर न हो, पण आपली एक आठवण यूट्यूबमध्ये राहते हे महत्त्वाचं आहे. आणि आठवण आठवणी महत्त्वाची असते. बाकीचं चॅनल मोनोटायझेशन शंभर डॉलर हे हे तर महत्त्वाचंच आहे, पण यूट्यूब फॅमिली खूप छान मिळाली आपल्याला, हे महत्त्वाचं आहे प्रियाताई. आणि तनुजाताई म्हणतात लाईक डन दोन नंबर. धन्यवाद तनुजाताई, लाईक डन केलं त्याबद्दल. तनुजाताई आपल्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि तनुजाताई म्हणतात प्रियाताई नमस्कार. आणि प्रियाताई म्हणतात हो बरोबर आहे दादा, पण खूप वेळ द्यावा लागतो ना. हो प्रियाताई बरोबर आहे, खूप वेळ द्यावा लागतो.
आणि प्रियाताई म्हणतात तनुजाताई नमस्कार. आणि तनुजाताई म्हणतात हो आपल्याला पण दादा. आणि तनुजाताई मला एक आनंद वाटला की केतकीताई त्यांच्या लाईव्हमध्ये माझ्या नावाचा समावेश करतात चॅनलचा आणि खूप असं चॅनलमुळं मला यश मिळालेलं आहे आणि मी व्हिडिओ टाकतोय आणि हे सर्व शक्य झालं आपली चिमणी या चॅनलमुळं. ह्या छोट्याशा पक्ष्याने मला खूप काही दिलं, प्रसिद्धी दिली खूप. प्रियाताई, तनुजाताई आपल्याला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तनुजाताई खूप धन्यवाद, आपण व्हिडिओ पाहिला. आणि आज आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळेच मी चॅनल चालू ठेवू शकलोय. आणि प्रिया म्हणतात हो दादा चिमणी चिमणीच तुम्हाला पुढे नेणार आहे एक दिवस. होत होत आहे, अगदी बरोबर आहे. त्यामुळे मी चॅनल हे काही सोडत नाही. आणि प्रियाताई केतकी माटेगावकर ह्यांनी आणखीन एकदा चॅनलचं नाव घेतलं, त्यामुळे एक प्रकारचं चॅनल प्रमोशनच झालं माझं. त्यांनी लाईव्ह घेतली होती, आणखीन परत नाव घेतलं चॅनलचं. आणि प्रियाताई आपल्या सर्वांचा तर सपोर्ट आहे चॅनलला, कारण कसं आपल्या सर्वांच्या सपोर्टशिवाय मी चॅनल चालू शकत नाही, कारण चार वर्ष चार वर्ष चॅनलला लागलेत. आणि प्रिया अरे वा खूप अभिनंदन दादा. हो ताई, आज पण त्यांनी नाव घेतलं लाईव्हला, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, तेवढं चॅनल चॅनलचं नाव होतं. म्हणतात ना की आपण अपेक्षा नाही केली की बरोबर आपल्याला परमेश्वर कोणत्या ना कोणत्या मार्गाने फळ देत असतं. आणि परमेश्वर माझ्यासोबत आहे आणि आपली यूट्यूब फॅमिलीसुद्धा सोबत आहे. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचे सदस्यसुद्धा खूप छान आहेत, खूप सपोर्ट करतात. आज मला चार वर्ष झाले सर्वांनी मदत केली हे मी विसरू शकत नाहीत. आणि प्रिया ते आपण तर पाहिलेले आहेत की मला किती किती म्हणजे प्रयत्न करावे लागले यूट्यूबमध्ये यशस्वी होण्यासाठी, तरी पण मी चॅनल चालूच ठेवलं, हार मानली नाही आणि आणखीन पण प्रयत्न करतच आहे मी. रोज व्हिडिओ अपलोड करत आहे आणि टाकतो व्हिडिओ अपलोड.
आणि निकिता ताई म्हणतात दादा नमस्कार. निकिता ताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा निकिता ताई आपल्याला. आणि प्रिया ताई म्हणतात हो दा हो दादा, अपेक्षा करणे चुकीचं आहे, जेव्हा मिळेल तेव्हा खूप पडेल. हो ताई. आणि प्रिया ताई आपण जे म्हणतात ना ते खरंच आहे की आपण जर एका गोष्टीची जर आपण अपेक्षा करत करत बसलो तर आपल्याला दुःख मिळतं. त्यामुळे कसं आपले प्रयत्न चालूच ठेवायचे, यश मिळतच असतं. आता प्रिया ताई तुम्ही सुद्धा मेहनत केली ना, तुमचं पहिलं चॅनल डिलीट झालं तरी तुम्ही मेहनत केलं आणि हे चॅनल आपण यशस्वी करून दाखवलं. शेवटी म्हणतात ना प्रयत्न केल्याने यश हे मिळतंच. आणि प्रियाताई आप आपण आमच्यासाठी मोटिवेशनल आहात खूप, कारण आपण एवढा प्रयत्न करून चॅनल मोनो करूनच दाखवलं प्रियाताई. आणि निकिताताई म्हणतात काय झाले दादा? तर निकिताताई कसं आहे यूट्यूबमध्ये यूट्यूबमध्ये सक्सेस होण्यासाठी मी प्रयत्न करत आहे ताई. आणि प्रियाताई म्हणतात जे आपलं आहे ते आपल्याला मिळणार दादा. हो ताई, अगदी बरोबर आहे, जे आपल्याला आहे ते आपल्याला मिळणारच. निकिताताई, प्रियाताई खूप धन्यवाद. आणि प्रियाताई जुने जे दिवस होते ना ते आता येणं शक्यच नाही. जुनी लाईव्ह होते ना यूट्यूबची ते आता येणं शक्यच नाही. ते दिवस खूप छान होते पहिले दिवस. आणि निकिताताई म्हणतात प्रियाताई सपोर्ट करा मला, मी तुम्हाला रिटर्न करते. तर प्रियाताई निकिताताईंना आपण सपोर्ट करा. आणि प्रियाताई म्हणतात मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही, पण सहजासहजी काही मिळत नाही. तर आणि प्रियाताई म्हणतात हो दादा जुनं ते सोनं. हो ताई, आणि जुनं तेच सोनं आहे, कारण मी जुनं चॅनल आज चार वर्ष टिकवून ठेवलं प्रियाताई. हे काही सोपं नाही. प्रयत्न शॉर्ट व्हिडिओ का होईना मी व्हिडिओ रोजचे अपलोड करतो आणि ह्या चॅनलने मला खूप प्रसिद्धी मिळवून दिली. आज प्रत्येकजण ह्या चॅनलमुळे मला ओळख ओळखतात, त्यामुळे हे चॅनल ओळख आहे. आणि प्रियाताई म्हणतात हो दादा जुनं ते सोनं. आणि प्रियाताई म्हणतात निकिताताई छोट्या व्हिडिओला कमेंट करा, उद्या रिटर्न करते. तर निकिताताई आपण प्रियाताईंच्या चॅनलला आपण सपोर्ट करा, ते आपले कमेंटवर आपल्याला सपोर्ट करतील.
आणि प्रियाताई, जुने जे लाईव्ह होते ना त्यामध्ये काही ठराविक सपोर्ट करणाऱ्यांनी सुद्धा चॅनल सोडून दिलेला आहे. आणि प्रियाताई म्हणतात हो दादा. प्रियाताई जुने यूट्यूबचे दिवस होते ना ते आता गेले आणि राहिले फक्त आठवणी. जुन्या लाईव्हमध्ये शिवाजी दादा होते, परत मायाताई होत्या, प परत अरुणाताई होत्या आणि हा हे सर्वजण होते. आणि खूप असं खूप त्यावेळेस लाईव्ह खूप छान खूप छान चालत होते. आणि फक्त आता त्या राहिल्या आता राहिल्या फक्त आठवणी आता लाईव्हच्या, जुन्या लाईव्हच्या. त्याच लाईव्हमध्ये येण्यासाठी भांडण करत होते, पण आता लाईव्हला लाईव्ह आता पन्नास सबस्क्रायबरच मिळते, पण अगोदर खूप मेहनत घ्यावी लागत होती. जुने दिवस गेले. आणि प्रिया ताई आपण चॅनल मोनिटायझेशन केलं, पण कसं आहे, शंभर डॉलरसाठी खूप मेहनत करावी लागते. आणि प्रियाताई आपण सपोर्टिंग कमेंट करता त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपीसुद्धा खूप छान टाकत आहात प्रियाताई आपण आता, आणि अशाच रेसिपी टाकत राहावा. आणि प्रियाताई म्हणतात हो बरोबर बरोबर दादा. आणि प्रियाताई म्हणतात हो हो बरोबर आहे, होत आहे प्रिया प्रियाताई बरोबर आहे. आणि आपण लाईव्हला खूप सपोर्ट केला ताई. अगोदर मी नवीन होतो ना त्यावेळेसुद्धा आपण खूप सपोर्ट केला आणि आपण सपोर्ट केला प्रियाताई. म्हणजे ज्यावेळेस मला नवीन होतं ना त्यावेळेस लाईव्हला माझ्या कोणसुद्धा येत नव्हतं.
त्यास आपण सपोर्ट केला प्रिया ते लाईव्हला खूप. आणि प्रिया जुने मोजकेच होते पण छान होते दादा. होत आहे जुने जुने मोजकेच होते पण लाईव्हला येत होते, सपोर्ट करत होते आणि परिचयसुद्धा खूप छान होता. आता प्रिया आता जुन्यापैकी मी माझेच माझं एक चॅनल आहे, परत शिवाजी दादाचं एक चॅनल चालू आहे, प्रिया ते तुमचं एक चॅनल आहे आणि परत परत आणखीन ह्याचं अरुणाताईचं सुद्धा चॅनल आहे आणि सर्वांनी एकमेकांना सपोर्ट पण केलेला आहे. आणि कसं आहे, मला काय वाटतं, आपण सर्वांनी मला सपोर्ट केलं ना चॅनलला, मग ती आपली मेहनत मी वाया जाऊ देणार नाही. तर एक ना एक दिवस मी चॅनल खूप मोठं करून दाखवणार आहे. आणि प्रिया म्हणतात बऱ्याच जणांचं चालू आहे चॅनल दादा. होत आहे, बऱ्याच चॅनल चालू आहे, पण ते कसं नुसतं चालू आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ काही टाकत नाहीत ना, नुसतं चालू आहे. कारण वैतागले सर्वजण, कारण शंभर डॉलर पूर्ण होणं शक्य नाही, त्यासाठी खूपच खूप मेहनत लागते ताई. प्रियाताई, चॅनल मोनो होणं खूप सोपं आहे, पण शंभर डॉलर मिळवणं हे ह्याला खूप मेहनत लागते आहे. आज आपण म्हणतो ना माझं चॅनल मोनोटायझेशन झालं, पण यूट्यूब शंभर डॉलर ला खूप मेहनत लावतं. आता तर काय करायला, वॉच टाईम खूप कमी करायला लागलेला आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ बनवत राहायचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि चॅनल पुढे न्यायचं. आणि शेवटी आपली यूट्यूब फॅमिली तर आहे सोबत, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि प्रिया ते म्हणतात मेहनतीशिवाय पर्याय आहे का दादा? हो, मेहनतीशिवाय तर पर्याय नाहीच नाहीच आहेत. पण कसं काही काही जुने जण, काही जुने जे आपले यूट्यूबर आहेत ना, ते सोडून गेले मेहनत करून. किती मेहनत केली चॅनलसाठी. आणि प्रिया म्हणतात कुठे मेहनत करावी लागतेच ना. हो ताई, अगदी बरोबर आहे, मेहनत करावीच लागते. पण प्रियाताई, आपलं मला खूप कौतुक करावं वाटतं की आपलं रेसिपी चॅनल चॅनल आपण आपलं आहे ना, तर रेसिपी चॅनलला खूप मेहनत करावी लागते आणि आपण हार न मानता आपण आपलं चॅनल चालू ठेवलं आणि खूप सुंदर अशा रेसिपी आपण बनवत आहात. कारण सगळ्यात जास्त रेसिपी चॅनलला मेहनत असते, कारण पदार्थ बनणं बनवणं, त्याची माहिती सांगणं हे खूप म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे प्रियाताई. आणि आपण हार नाही मानले, आपण चॅनल मोनोटायझेशन करून दाखवलं. आता फक्त आपले शंभर डॉलर पूर्ण व्हावे. आणि रंगनाथ दादा म्हणतात नमस्कार अनुप दादा. राजन दादा म्हणतात नमस्कार, लाईक डन केले, धन्यवाद राजन दादा, रंगनाथ दादा.